दोन हजार सव्वीसमध्ये एवढा असणार सोन्याचा भाव. दोन हजार सव्वीसमध्ये इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. सोन्याबद्दल सर्वात मोठी भविष्यवाणी झाली असून दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचा नेमका भाव किती असणार याबद्दलची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. दोन हजार सव्वीसमध्ये इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचा नेमका भाव काय असेल याविषयी एक सरकारचा महत्त्वाचा नियम जाहीर झाला आहे. एक तारीख देखील जाहीर झाली आहे. सोन्याच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ होऊ शकते. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरामध्ये लग्न कार्य असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण आजची माहिती तुमची हजारो लाखो रुपयांची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा सुद्धा मिळवून देऊ शकते. दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचा नेमका भाव किती असणार आणि कोणत्या तारखेला कसा भाव असणार आहे या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आली आहे. चालू वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याने बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव जवळपास शहात्तर प्रति दहा ग्रॅमच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटलं होतं की भाव हळूहळू वाढतील, पण त्यानंतर जे काय झालं ते कुणाच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं. तुम्हाला आठवत असेल, एप्रिल महिन्यामध्ये एक अचानक अफवा पसरली होती. मित्रांनो, तुम्हाला आठवते का? एप्रिल महिन्यामध्ये अचानक एक अफवा पसरली होती. सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता की सोनं कोसळलं आहे, सोन्याचा भाव प्रचंड कमी होणार, सोनं होणार पंचावन्न हजार रुपये तोळा. ही बातमी इतकी वाऱ्यासारखी पसरली की लोकांमध्ये अगदी भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं त्यांना वाटलं की आता आपलं नुकसान होणार. नाशिकसारख्या शहरामध्ये तर सोनं विकत घेण्यासाठी लोकांनी अक्षरशः सराफांच्या, सोनारांच्या दुकानावर गर्दी केली. आकडेवारीनुसार सोनं मोडीत काढणाऱ्यांच्या संख्येमध्ये पंचेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली होती. लोकांना वाटलं आता विकलेलं बरं, नाहीतर भाव अजून सुद्धा वाढेल. पण झालं त्याचं उलटच. ती अफवा पूर्णपणे खोटी ठरली. सोनं पंचावन्न हजार रुपयावर येण्याच्या ऐवजी रॉकेटच्या वेगाने वाढायला लागलं. मे आणि जून महिना येईपर्यंत सोन्याने सगळ्यांना धक्का दिला. बघता बघता सोन्याने एक लाख रुपयाचा जादूचा आकडा पार केला होता. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी तर सोन्याने तब्बल एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा उच्चांक गाठला. ज्यांनी पंचावन्न हजार रुपयांच्या भीतीनं सोनं विकलं होतं तर ते आता डोक्याला हात लावून बसले होते आणि ज्यांनी त्यावेळेस धीर धरला, जे संयमी राहिले होते ते मात्र नंतर मालामाल झाले होते. पण पहा, ही गोष्ट इथे संपत नाही. एक लाखाचा टप्पा पार केल्याच्या नंतर गेल्या काही दिवसापासून सोनं पुन्हा एकदा घसरायला लागलं होतं.
ते मागच्या महिन्यामध्ये एक लाख सतरा हजार रुपयांच्या घरामध्ये आलं होतं आणि पुन्हा एकदा लोकांच्या मनामध्ये तोच प्रश्न निर्माण झाला की आता सोनं अजून खाली येणार आहे का? एक लाखाचा टप्पा हा होता का हा फक्त फुगा होता? आता याच गोंधळामध्ये आता दोन हजार सव्वीस जे काही आहे तर ते अंदाज या ठिकाणी समोर आले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आता तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे की काय करायला पाहिजे यावरून तुम्हाला क्लिअर कट आता समजणार आहे. पहा, सोन्याचे भाव वाढले किंवा कमी झाले तर त्याचा थेट परिणाम सामान्य माणसांच्या बजेटवर होत असतो. आता बघा, लग्नसराईचा हंगाम जवळपास आता आलेलाच आहे. याचा अर्थ असा आहे की आता सोन्याची खरेदी खूप जास्त वाढणार आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सोन्याला खूप जास्त महत्त्व दिले जाते. मुलीच्या लग्नामध्ये सोनं देणं हा प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं, तर ते तिच्या भविष्यासाठी एक सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहिली जाते. त्यामुळे पुढच्या वर्षी ज्यांच्या घरी लग्न आहे तर ते आत्तापासूनच तयारीला लागतात. दिवाळीच्या नंतर लग्नसराईचा पुढचा हंगाम सुरू होतो आणि त्या अगोदर थोडं थोडं सोनं करून साठवून ठेवावं असं अनेकांचा विचार असतो. याशिवाय अनेक जण गुंतवणूक म्हणूनही सोन्याकडे पाहत असतात. सोन्याची नाणी, सोन्याचे बिस्किट, सोन्याचे बार्स खरेदी करून ठेवले जातात, कारण अडचणीच्या काळामध्ये सोनंच कामी येत असतं. मग आता प्रश्न असा आहे की या काळामध्ये सोनं खरेदी करणं फायद्याचं ठरणार का? हा एक लाखाच्या समोर गेलेला भाव यापेक्षा आणखी वाढेल का? मग नसेल वाढणार तर आत्ताच घेऊन टाकलेलं बरं, जेणेकरून पुढे आपल्याला फायदा होईल. पण जर भाव कमी होणार असतील तर मग थांबलेलं बरं. ज्यांच्याकडे जुनं सोनं आहे त्यांनी ते विकावं का की अजून काही काळ वाट पाहावी, हा तो लाख मोलाचा प्रश्न आहे, ज्यांचं उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पहा मित्रांनो, भाव का वाढतात आणि का कमी होतात याचं कारण जर तुम्हाला समजलं तर नक्कीच तुम्ही सुद्धा निर्णय घेऊ शकता, सोनं विकायचं आहे की घ्यायचं आहे ते. पहा, हे जे काही भाव कमी जास्त होण्यामागचे काही ठोस कारणे असतात आणि ही जर कारणं तुम्ही समजून घेतली तर तुम्हाला देखील अंदाज बांधणं सोपं होऊन जाते. पहा, हे काही कारण समजून घेतले तर तुम्हाला आयुष्यभर सोन्याच्या किमतीचा प्रश्न उरणार नाही. पहिलं सगळ्यात मोठं कारण आहे जागतिक अस्थिरता. तुम्ही बातम्यामध्ये पाहत असाल, इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये सध्या संघर्ष सुरू आहे. जगामध्ये इतर ठिकाणी सुद्धा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अमेरिकासारख्या मोठ्या देशांमध्ये आर्थिक अस्थिरता आहे. जेव्हा जगामध्ये अशी अशांतता आणि भीतीचं वातावरण असतं तेव्हा गुंतवणूकदार शहर बाजारातून पैसे काढून सोन्यासारख्या सुरक्षित ठिकाणी गुंतवत असतात, कारण त्यांना माहिती आहे की बाकी कशाची सुद्धा किंमत कमी होऊ शकते पण सोन्याची किंमत मात्र टिकून राहते. याला सेफ हेवन गुंतवणूक असे सुद्धा म्हणतात. आणि याच कारणामुळे सोन्याची मागणी अचानक वाढली आणि हे भाव आकाशाला गगनाला भिडले आहेत. त्यानंतर दुसरं कारण आहे जगभरातील बँकांनी सोन्याची केलेली खरेदी. पहा, अमेरिकेची सेंट्रल बँक असो किंवा चीनची बँक असो किंवा आपली भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, यांनी सगळ्या मोठ्या बँकांनी काही वर्षापासून नुसतं सोनं खरेदी करायचं सपाटा लावलाय. प्रत्येक देशाला आपल्या गंगाजळीमध्ये जास्तीत जास्त सोन्याचा साठा हवा आहे.
भारताने दोन हजार चोवीसमध्ये शंभर टनापेक्षा जास्त सोनं खरेदी केलं. जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी केलं जातं तेव्हा बाजारामध्ये सोन्याचा तुटवडा निर्माण होतो. मागणी जास्त, पुरवठा कमी आणि मग नंतर भाव तर वाढणारच. आता सोन्याचा वाढलेला पुरवठा आणि कमी झालेला पुरवठा यावरून भाव हा ठरत असतो. परंतु मित्रांनो, अफवेमागचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होता तर तो मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. अन्यथा मग तुम्ही सोनं घेऊन बसाल आणि सोनं येईल पन्नास हजार रुपयावर. हो, आणि नंतर मग तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. अमेरिकेतील मॉर्निंग स्टार कंपनीचे एक विश्लेषक ज्यांचं नाव आहे जॉन मिल्स, तर त्यांचं काम सोन्याच्या खाणी चालवणाऱ्या कंपन्यांना सल्ला देण्याचं आहे. त्यांच्या मते जेव्हा सोन्याचे भाव वाढतात तेव्हा खाणीतून सोनं काढण्याचं काम जास्त वेगाने चालत असतं. कंपन्या जास्त नफा मिळवण्यासाठी उत्पादन वाढवत असतात, त्यामुळे बाजारामध्ये नवीन सोन्याचा पुरवठा वाढतो. सोन्याचा भाव वाढलेला पाहून आपल्यासारखे लोक अनेक घरांमध्ये असलेलं जुनं तुटकं मुटकं सोनं मोडून नवीन दागिने करत असतात किंवा ते विकतात. हे जुनं सोनं वितळून पुन्हा बाजारामध्ये येत आहे, त्यामुळे बाजारामध्ये सोन्याची उपलब्धता वाढत असते. ओडिसा राज्यातील अनेक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याचा साठा देखील सापडला आहे. मग ज्याच्यामुळे एक भयानक अफवा पसरली होती की सोनं पंचावन्न हजार रुपये होणार आहे, तर याला बळ देणार आहे. हे काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या, परंतु मित्रांनो सोनं काही कमी झालं नाही, सोनं रॉकेटच्या वेगाने पुढे गेलं आहे. मग आता नेमकं दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार? दोन हजार सव्वीसमध्ये आता ज्यांचं मुलामुलींचं लग्न पुढे होणार आहे त्यांनी आता सोनं घेऊन ठेवणं गरजेचं आहे का, किंवा त्यांनी काय करायला अपेक्षित आहे? तर ती पहा, आता सगळ्यात महत्त्वाची कारणं तुम्हाला आम्ही या ठिकाणी सांगितली आहेत. जागतिक तणाव तर भरपूर आहे, तर यामुळे भाव वाढण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे जॉन मिल्स हे जे काही अभ्यासक आहेत तर ते असं म्हणतात की पुरवठा वाढणार आहे, त्यामुळे भाव कमी होण्याची शक्यता आहे. मग आता नेमकं काय होणार पाहूया त्या तज्ज्ञांचे वेगवेगळे अंदाज. तर मग पहिला अंदाज आला होता गोल्डमॅन सॅक्स अशी एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी सोन्याच्या भावाच्या संदर्भामध्ये अंदाज व्यक्त करत असते. ते म्हणाले की जगामध्ये जर तणाव असाच कायम राहिला तर सोन्याचे भाव वाढत राहतील. दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत सोन्याचे भाव एक लाख अडतीस हजार प्रति दहा ग्रॅमपर्यंत पोहोचू शकतात. हा एक गोल्ड सॅक्स कंपनीचा अंदाज आहे. तर दुसरा अंदाज याच्या उलट आहे. जॉन मिल्स या तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की हा भाव वाढणार नाही. काय होणार आहे तर पुरवठा वाढणार आहे. बँकांनी सोनं खरेदी कमी केलं, सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण होईल. त्यांच्यामध्ये सोनं छप्पन्न हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत त्या ठिकाणी इतकं कमी होऊ शकतं. आणि आता या दोन्ही टोकाच्या अंदाजामधला एक अंदाज काही संस्थांनी वर्तवला आहे, तर तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव खाली येतील, पण ते टप्प्याटप्प्याने होईल. आता तिसरा अंदाज काय आहे? जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सोन्याचा भाव सुमारे पंच्याण्णव हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत राहण्याची शक्यता एका संस्थेने वर्तवली आहे. आणि परिस्थिती अनुकूल राहिल्यास जून दोन हजार सव्वीस पर्यंत हा जो काय भाव आहे तर तो उतरून सत्याहत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत खाली सुद्धा येऊ शकतो.
तर जून दोन हजार सव्वीस पर्यंत सोनं सत्याहत्तर हजार रुपयांच्या घरामध्ये येऊ शकतं असा देखील एक अंदाज त्यामध्ये वर्तवण्यात आला आहे. आता हा आकडा पंचावन्न हजार रुपये इतका कमी नाही आणि एक लाख रुपयांच्या वर पण नाही, तर हा असा मधला अंदाज तिसऱ्या एका संस्थेने वर्तवला आहे. आता तुम्ही काय करायला हवं? आता पहा, तुमच्यासमोर सगळं काय चित्र स्पष्ट आहे. एकीकडे एक अंदाज सांगतो दीड लाखाच्या पुढे जाईल, तर दुसरा अंदाज सांगतो छप्पन्न ते सत्याहत्तर हजार पर्यंत खाली येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही फक्त माहिती आणि वेगवेगळ्या अंदाजावरून तुम्हाला माहिती देत असतो. अंतिम निर्णय हा पूर्णपणे तुमचाच असणार आहे. आता तुम्हाला काही गोष्टी सांगू शकते ज्या तुम्हाला निर्णय घेण्यासाठी मदत करतील. जर तुमच्या घरामध्ये पुढील एक ते दोन महिन्यामध्ये लग्नकार्य असेल तर तुम्ही पूर्णपणे भावाच्या घसरण्याची वाट पाहू नका, कारण बाजारामध्ये काहीही होऊ शकतं. तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीने थोडी थोडी खरेदी करू शकता. म्हणजे महिन्याला थोडं थोडं सोनं खरेदी करा, भाव कमी झाले तर जास्त घ्या आणि वाढले तर कमी घ्या. यामुळे तुमची सरासरी खरेदी चांगली होईल. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेत असाल तर तुमची जोखमीची तयारी असेल तर तुम्ही भाव सत्याहत्तर हजार रुपये ते अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांच्या घरामध्ये येण्याची वाट पाहू शकता. पण यामध्ये थोडासा वेळ आणखी लागू शकतो आणि धोकाही आहे. जुनं सोनं विकण्याची घाई करू नका जोपर्यंत पैशाची तुम्हाला अत्यंत गरज पडणार नाही तोपर्यंत. फक्त भाव पडण्याच्या भीतीने सोनं विकू नका. सोनं ही दीर्घकाळाची गुंतवणूक आहे. शेवटी एकच सांगणार आहे की कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. अभ्यास करा, माहिती घ्या आणि मगच तुमचा निर्णय घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचा भाव कितीपर्यंत येऊ शकतील असं तुम्हाला वाटतं हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्ही नेमकं काय करणार? तुम्ही नेमकी खरेदी करणार आहात की विकणार आहात की वाट पाहणार आहात? तुमच्या शहरामध्ये आज चोवीस कॅरेट सोन्याचा भाव काय आहे हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तेही गोंधळातून बाहेर पडतील. आणि हो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.